नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ. जाणून घ्या वित्त विभागाचा सविस्तर निर्णय काय आहे, पाहू आपण सविस्तर. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या नमूद भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिनांक 15/9/2022च्या सूचनांमध्ये सुधारणा करून परिपत्रक जारी करण्यात आले आहेत. सदरचा निर्णय हा केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात आलेला आहे. दिव्यांग श्रेणी अंतर्गत कर्मचाऱ्यांना परिवहन भत्तामध्ये चक्क दुपटीने वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिवहन भत्ता वाढ. केंद्र शासन सेवेत दिव्यांग व्यक्तींचे हक्क व अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण विभागांतर्गत परिभाषित करण्यात आलेले कर्मचारी सदर परिवहन भत्ता वाढीच्या सुविधा करिता पात्र असणार आहेत. यामध्ये सेरेब्रल पाल्सी, कुष्ठरोग बरा झालेले, लोकमोटर अपंगत्व, बहिरेपण, स्नायूंचे अपंगत्व, ॲसिड हल्ल्याचे बळी, पाठीच्या कण्याचे आजार असणारे, तसेच मूक व श्रवण दोष असणारे कर्मचारी, कर्णबधीर, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर, बौद्धिक अपंगत्व, दीर्घकालीन न्यूरोलॉजिकल स्थिती, बहिरेपणासह अनेक अपंगत्व, मल्टिपल स्क्लेरोसिस अशा आजारांनी बाधित असणारे कर्मचाऱ्यांना सदर वाढीव परिवहन भत्त्याचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना परिवहन करिता येणाऱ्या अडचणी लक्षात घेत सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ.